तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
निवडणुकीच्या रणधुमाळी आधीच राजकीय डावपेच, श्री छत्रपती कारखाना बचाव पॅनलला दणका. सत्यजित सपकाळ यांनी क्रीडामंत्री भरणे मामांच्या उपस्थितीत श्री भवानी माता पॅनलला दिला पाठिंबा. श्री छत्रपती कारखान्याच्या संचालक मंडळाच्या निवडणुकीमध्ये क्रीडामंत्री दत्तात्रय भरणे यांनी निवडणुकीची रणधुमाळी सुरू होण्याआधीच राजकीय डावपेच टाकण्यास सुरुवात करून विरोधी पॅनलच्या ब वर्गाच्या उमेदवाराचा आपल्या पॅनलला पाठिंबा घेऊन मोठी राजकीय खेळी केली. त्यामुळे विरोधी पॅनलला मोठा हादरा बसला आहे. श्री छत्रपती कारखान्याच्या निवडणुकीमध्ये श्री छत्रपती कारखाना बचाव पॅनलच्या ब वर्गाच्या उमेदवाराने विरोधी पॅनलला पाठिंबा जाहीर केला. श्री छत्रपती कारखाना बचाव पॅनलच्या ब वर्गाचे उमेदवार सत्यजित भाऊसाहेब सपकाळ यांनी क्रीडामंत्री दत्तात्रय भरणे यांच्या उपस्थितीत श्री जय भवानी माता पॅनलला पाठिंबा जाहीर केला. त्यामुळे श्री छत्रपती कारखाना बचाव पॅनलला निवडणुकीची रणधुमाळी सुरू होण्यापूर्वीच उमेदवाराकडून फटका बसला आहे. या पॅनलला एकवीस पैकी सोळा जागांवर उमेदवार मिळाले होते. त्यामध्ये ब वर्गाचे उमेदवार सत्यजित भाऊसाहेब सपकाळ यांनी विरोधी पॅनलला पाठिंबा दिल्यामुळे आता श्री छत्रपती कारखाना बचाव पॅनलकडे पंधरा उमेदवार राहिले आहेत. क्रीडामंत्री दत्तात्रय भरणे यांनी ब वर्गाच्या उमेदवाराचा पाठिंबा आपल्या श्री जय भवानी माता पॅनलला घेऊन श्री छत्रपती कारखाना बचाव पॅनलला खिंडार पाडले आहे. श्री छत्रपती कारखाना बचाव पॅनलला अडचणीत आणण्यासाठी दत्तात्रय भरणे आणखी कोणता उमेदवार गळाला लावणार आहेत किंवा कोणती राजकीय खेळी खेळणार आहेत याकडे लक्ष लागले आहे. दरम्यान याबाबत ब वर्गाचे उमेदवार सत्यजित सपकाळ म्हणाले, श्री जय भवानी माता पॅनलला आपण बिनशर्त पाठिंबा जाहीर केला आहे.